20 मेला होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांमध्ये निश्चितपणाने गेल्या अनेक दिवसापासून आम्ही जो प्रचार करतो त्या प्रचाराच्यामुळे जे वातावरण निर्मिती झालेली आहे ती सगळी मोदीमय असं वातावरण या लोकसभा क्षेत्रात झालेलं आहे. कालही आम्ही मुरबाडला होतो, प्रचंड असा प्रतिसाद मुरबाडमध्ये, मुरबाड शहर असेल, मुरबाड ग्रामीण असेल, त्या भागामध्ये प्रचंड प्रतिसाद मिळाला. आज शहरात आज आता आम्ही 12 वाजता ताडालीला पाहिजे होतो, पण हे पहिलंच ठिकाण आहे भादवडचं, इथे कमीत कमी 2.5 तास आमचे गेले, इतका प्रचंड प्रतिसाद ह्या भिवंडी शहरामध्ये मिळत आहे. मी आपल्या माध्यमातून निश्चितपणाने भिवंडी लोकसभा क्षेत्राच्या जनतेला सांगू इच्छितो की भिवंडी लोकसभा क्षेत्रात येणाऱ्या भिवंडी शहरातल्या या दोन्ही विधानसभांमध्ये 14 आणि 19 या दोन्ही वेळेला जरी आम्ही मागे पडलो असलो तरी 24ला इथल्या जनतेने संकल्प केलेला आहे की आम्ही बरोबरी करणार, अशा प्रकारची परिस्थिती आणि उत्साह जनतेमध्ये आहे. निश्चितपणाने जनता मोदींना प्रधानमंत्री करण्यासाठी कटिबद्ध झालेली आहे आणि म्हणून उत्साहामध्ये मतदान करून भिवंडी पूर्व असेल, भिवंडी पश्चिम असेल, महायुतीचे आमचे सगळे कार्यकर्ते हे जोमाने कामाला लागलेले आहेत आणि त्याचा रिझल्ट आपल्याला 4 जूनला निश्चितपणाने बघायला मिळेल.
ज्या पद्धतीने भिवंडी लोकसभा क्षेत्रामध्ये प्रत्येक ठिकाणचे प्रश्न वेगवेगळे आहेत, शहापूरचा पाणी प्रश्न असेल, भिवंडीचा विकासाचा प्रश्न असेल, कल्याणमध्ये रेल्वेचा प्रश्न असेल, या सर्व प्रश्नांकडे आता आपण कशा पद्धतीने पाहणार?
नाही, तसं बघण्याची गरजच नाही, हे सगळे प्रश्न सोडवलेले आहेत. शहापूरच्या पाण्याचा प्रश्न, पाण्याच्या योजनेचं काम सुरू आहे. केंद्र सरकारच्या जल जीवन मिशन अंतर्गत जवळजवळ 328 कोटीची योजना आहे आणि ह्याचं काम सुरू आहे. म्हणजे हा प्रश्न कुठे राहिला? तर काम पूर्ण झालं की 105 गावांना त्या योजनेतून पाणी मिळेल. कल्याणच्या रेल्वेचे प्रश्नही सगळे सुटलेले आहेत. फ्रिक्वेन्सी वाढवायची, कारण आपल्याकडे लोकसंख्या खूप वाढल्यामुळे आपल्या ज्या ट्रेनच्या फेऱ्या आहेत त्या फेऱ्या जास्त झाल्या पाहिजेत, म्हणून लोकांची मागणी आहे ती निश्चितपणाने आम्ही पूर्ण करणार. बाकी काय समस्या आपण सांगता, त्या समस्या सगळ्या समस्यांचं निराकरण केलेलं आहे. विरोधकांना प्रचाराला काही मुद्दा नाही, त्याच्यामुळे 10 वर्षात काय केलं, 10 वर्षात काय केलं, हे काय करणार ते सांगतच नाही. त्यांच्याजवळ सांगायलाही काय नाही. आम्ही 10 वर्षात जे केलं ते दिसतंय. आणि म्हणून मी अनेकदा सांगतो मीडियाला, ज्याला कोणाला दिसत नाही त्याला हाताला धरून दाखवणार काय काय कामं केलेली आहेत. ज्याला बघायची इच्छा आहे त्यांनी माझ्यासोबत यावं, त्यांना दाखवतो.